Welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. तर गाईज, आज आहे, आजची तारीख काय? हां, 14 फेब. आज आहे काही लोकांचा व्हॅलेंटाईन्स डे. म्हणजे असं नाही की व्हॅलेंटाईन्स डे सगळ्यांचाच असतो, आमच्यासाठी, आमच्या पॅरेंट्ससाठी व्हॅलेंटाईन्स डे. आणि आज ब्लॅक डे पण आहे. सो येस, तर हा व्लॉग, हां, आणि खूप दिवसातून हा व्लॉग मी शूट करते, का तर एवढे दिवस माझ्याकडे व्लॉग काढायलाच काय नव्हता, काय कंटेंटच नव्हतं. सो त्यामुळे मी व्लॉगच नाही घेतला. पण आज आम्ही काहीतरी करतो आहे, सो त्याच्यासाठी मी व्लॉग घेते. आज म्हणजे उद्या 15th of Feb in night, at night. <clears throat> तर हा व्लॉग असणार आहे सुष्मिता ताईच्या बड्डेचा. जसं की सगळ्यांना माहीत आहे, ताईची तिलक सेरेमनी झालं, या मे मंथमध्ये ताईचं लग्न आहे. सो या वर्षीचा बड्डे ताईचा लास्ट बड्डे असेल आमच्या सगळ्यांसोबत. नंतर तिचं लग्न होईल, मग नंतर आम्ही जाऊ, असं नाही नाही जाणार, पण तरी पण लास्ट बड्डे असेल ना. सो आम्ही असं म्हणजे की असं मस्त बड्डे करायचा, तिला काहीतरी सरप्राईज द्यायचं. का आता आम्ही कोणाच्याच बड्डेला असं काय एक्स्ट्रा ऑर्डिनरी नाही करत किंवा असं सरप्राईज वगैरे प्लॅन नाही करत. तर आमचा जो बड्डे ग्रुप आहे तो जातो, केक कापतो, काय जेवण वगैरे असतं आमचा, साधं असतं, नॉर्मल असतं आमचा सगळा. कोणाच असा एकदम मस्त वगैरे काय नाही आमचा, काहीच नसतं. सो त्यामुळे या वेळेस मी ठरवलं की काहीतरी स्पेशल करायचं. सो आता म्हणजे अजून आमचं तळ्यात मळ्यात चाललं आहे सगळं. आता मी जे जे मला गिफ्ट्स पाहिजे होते त्या सगळ्याची ऑर्डर दिले, केकची ऑर्डर आता देते मी. मोस्टली मी सगळा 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 रेडी केला आहे. म्हणजे जरी अजून तळ्यात मळ्यात आहे तरी पण मी सगळ्याची ऑर्डर दिले. तर हां, फक्त उद्या 15th of Feb दुपारी आमचा प्लॅन सक्सेसफुल होईल का नाही ते आम्हाला कन्फर्म समजेल, कारण आकाशदादा येईल.
उद्या आमचा प्लॅन सक्सेस झाला.
ह्या प्लॅनमध्ये सध्या तरी 14 फेब्रुवारीला हा प्लॅन फक्त 3 जणांना माहिती आहे, मला, माझ्या मम्मीला आणि आकाशदादाला, बास. बाकी कोणालाच या प्लॅनबद्दल माहिती नाही. या प्लॅनबद्दल सगळ्यांना समजणार आहे 15 फेब्रुवारी संडेला, तो पण जर करायचा असेल तर, नाहीतर तिथंच एंड होईल. 16 फेब्रुवारीला आम्ही जाऊ, ताईचा केक कापू आणि जे मी गिफ्ट बनवले ते सहज अशीच हातात देऊन येईन आणि असा होईल. पण जर आमचं सक्सेसफुल होणार असेल तर रात्री मस्त ग्रँड सेलिब्रेशन होईल. म्हणजे कोण नाही, आमचा बड्डे ग्रुपच असेल तरी पण मस्त करणार होतो आपण सगळा. खूप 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 काय काय मी ठरवलं आहे, फक्त ते उद्या कन्फर्म होईल. तर अशा प्रकारे हा ब्लॉगची सुरुवात मी आज करते. आपण आता उद्या भेटूया, उद्या बघूया कसं कसं काय काय होतं आहे. माझी फ्रेंड येणार आहे, ती मला हेल्प करणार आहे सगळं बनवायला. मग म्हणजे तीच बनवणार आहे, मी तिला हेल्प करणार आहे, मी तिलाच ऑर्डर दिले. सो ती येईल, तिला पण मी दाखवेन. सो अशा प्रकारे आपण तयारी करणार आहोत. सो बघूया कसं कसं काय काय होतं आहे. आपण भेटूया आता डायरेक्ट उद्या. आतासाठी बाय. हे गाईज, तर आज आहे नेक्स्ट डे आणि आज मी सकाळी व्लॉग स्टार्ट करणार होते पण नाही केला कारण मी विसरले. झोमू.
तर आज आहे 15th of February आणि आज आहे महाशिवरात्री. तर सो तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आत्ता आम्ही, जसं की मी काल तुम्हाला बोलले, आमच्या ताईचा birthday आम्ही करणार आहोत. सो त्यासाठी आम्ही आता गिफ्ट प्रिपेअर करतो आहे आणि आमच्या घरी आले श्रेया. सो मी तुम्हाला दाखवते. हॅलो. तर श्रेया आले. श्रेया आपल्याला सगळं बनवून बिनून देणार आहे, त्यासाठी तिला बोलवले. आणि मी काय नाही केलं आहे, बसून बसून नुसते हे कापलेत का ते बॉक्स आम्हाला सजवायचं आहे. आणि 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 अजून दोन गिफ्ट आले आमचे. ही एक फ्रेम आहे, थोडी ब्लर दिसते का तर त्याच्यावरती आता पॉलिथिन आहे. आणि अजून एक बुके आहे, थांबा दाखवते. सो अशा प्रकारे हा आहे एक बुके. सगळे चॉकलेटचा बुके देतात, पण आम्ही खाऊचा बुके देऊ. सो अशा प्रकारे आमची तयारी चालू आहे. डेकोरेशनचं सामान वगैरे सगळं आणलं आहे, क्रॉशेट वगैरेची ऑर्डर दिले. सो अशा प्रकारे सगळी तयारी चालू आहे. संध्याकाळी पूर्ण होईल हे इथं आहे. तर आपण भेटूया थोड्या वेळानंतर. अशा प्रकारे आपली तयारी चालू आहे. आपण आता सगळं करू रेडी आणि जर कुठे अजून जाणार असू काय आणायला वगैरे तर आपण तो पण ब्लॉग घेऊ आणि मग भेटू. सो आतासाठी बाय बाय. हो हे गाईस, तर जसं की मी मला मगाशी बोलले की आपण गिफ्ट रेडी करत होतो, तर आपले गिफ्ट झालेत रेडी. आणि आता डेकोरेशन करायला रात्री वाजलेत 10, 10:30 वाजलेत आणि आता डेकोरेशनची तयारी चालली आहे सगळी. आणि आम्ही birthday सेलिब्रेट करतो आहे खाली, म्हणजेच की फर्स्ट फ्लोअरला ताईसेंच्या घरात, कारण त्यांना त्यांच्या नवीन घरी करायचं होता, पण सगळा रेडी नव्हता सेटअप, त्यामुळे त्यांची पूजा नाही झाली, त्यामुळे त्यांना यायला राहायला, त्यामुळे आम्ही करतो आता. सो गिफ्ट दाखवते मी. येस, हा एक बुके आणलाय खाऊचा. त्यानंतर हा रेडी झालाय. ही फ्रेम बॉक्स खोल, लाईट सोडले ती नंतर लावूयात. सो अशा प्रकारे सगळा गिफ्ट रेडी आहे. आपण जाऊया आणि डेकोरेशन. सो अशा प्रकारे आपलं डेकोरेशन चालू आहे.
तेच बोलते का, सरळ कुठं इथं सरळ येईल ना. त्याची राया गेली सगळी. सरळ करा बघू जरासं, कुठं सरळ येते बघू दे. इकडं इकडं इकडं.
डेकोरेशन झालेलं आहे.
नाही तर आपल्याला आम्हाला पण
हो, तुम्ही पण जा मग.
बघितलंस का सगळं कसं दिसतंय? कारण तिला दाखवायचं लाईटिंग
चांगलं दिसतंय, चांगलं. अरे आपण फ्लॅश लावू ना.
बंद कर ना. हा, आणि फ्लॅश मध्ये नाही रोज.
वाव. हे गाईज, आता तिचा कॉल आलता. ती आम्हाला बोलले की म्हणजे आमच्या पप्पांनी तिला कॉल केलता आणि बोलले की मोठा कांड झाला आहे, मॅटर झाला आहे, तुम्ही सगळे निघून या, आपल्याला जायचं आहे शिलात, म्हणजेच की आंटीकडे. तर मम्मीला कॉल आला तिचा की आंटी तुला माहिती आहे का काय झालं आहे, काय नाही काय नाही, असं तसं विचारत होती. पण आम्ही सांगितलं आम्हाला पण काय माहिती नाही. आम्हाला पण बोलले पप्पा की शिलात जायचं, निघून राहा. सो त्यामुळं आता फुल फुल सिरियस माहोल झालेला आहे आणि आता काय होईल ते समजेल.
हे मेन सरप्राईज आहे आमचं.
सगळे गिफ्ट वगैरे रेडी केले आणि आमचे मेन सरप्राईज जे आहेत ते आहेत आमचे जिजू. याहू. सो अशा प्रकारे सगळा रेडी आहे, फक्त जायचं आहे आणि प्लॅन सक्सेस करायचं आहे. चलो आंटी, हॅलो, रेडी आहे याहू, सगळा रेडी आहे फक्त ते नंतर. ए पार्टी पॉपर कधी फोडायचे आता? पार्टी पॉपर कधी फोडायचे? बर्थडे गर्लचा लुक बघू शकता, गर्लचा लुक बघू शकता. चल ए आम्ही येतोय. वेडिंग वेडिंग सगळ्यांना पुढं पाठवले. पुढची एक्सप्रेशन पण भेटेल, ही पण भेटेल. रडशील रडशील? नो. रडशील? नो. नक्की नाही बोलताय. आईचा मगाशीच रडाचा मूड झालता. मूड म्हणजे असा तिला रडायला येत होता सारखा, का इमोशनल झाली बिचारी. लास्टचा बड्डे आमच्यासोबत. ताई
अभी ना जाओ छोड़ के, ये दिल अभी भरा नहीं. ए, अगं येऊ दे तिला पुढे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू.
काहीतरी बोला.
कोको कोला.
वाव, कडक.
ए चटई टाका, चटई टाका.
ए दोघी जणी करून ठेवले पाच जणी.
आणू केक काटा. पोझिशन बघ.
ए केक खायला 12 वाजून गेले बरोबर.
अरे तू कोणची टाकली?
मी फोटो काढतोय.
बाबा खाऊ आता दिवस भैयाच खा.
तू बघा ना, परत
ऐ बघ खाऊ वाला बुके.
तुमचं स्वागत आहे माझ्या पहिल्या
हे राहिला उभा.
खाऊ वाला.
एक्सप्लेन कर. याला असं ठेवायला लागेल.
उभा राहील तो.
नाही राहते.
नाही नाही, त्याची व्हिडिओ घे.
तू देताना घे ना, तू देताना घे.
खोल, उघड, चल.
ए, उघड.
खोल खोल. ओपन कर. अरे बाबा, खोल. नाही, डायरेक्ट बॉक्स.
डायरेक्ट.
अबे तू खोल ना. Mystery box, mystery box.
मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय, ते जाऊ दे, ते आमचा बिल भर फक्त. हे बिल आलाय तो.
चल 2100 ला तुला.
मला आहे ना. एवढं.
आपण टाकू.
तिलाच नकोय बा.
चल ब्राईट टू आपण झाला.
कुठला का? हे घ्या.